नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीच्या प्लॉटमध्ये आहोत. बळीरामजी माकोडे साहेबाचा हा हळदीचा प्लॉट आहे आणि यांचं व्यवस्थापन केलेलं आहे बाराते साहेब यांनी. तर आता गेल्या हप्त्यात आम्ही बारा एकसष्ट झिरो सोडलं होतं प्रति एकर दहा किलो आणि आज सोडत आहोत आपण मॅग्नेशियम सल्फेट. तर याचा सी एन रेशो असा आहे की जवळपास चार दिवसाचा फरक असणं दोन डोसमध्ये महत्त्वाचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट आणि बारा एकसष्ट झिरो थोडंसं लेट झालं, काय हरकत नाही. व आता जी कंदभरण कंद फुगवणे आणि शेंग लांब करणे हे महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला जिथं शेंग दिसते शेंग आहे, बुंदा मजबूतीकरण छान झालं आहे. पेट्रोलसारखं एकदम औषध आहे ना ते, करप्याचं औषध आहे, फवारायचं पेट्रोलसारखं औषध आहे लाल एकदम, ते फवारायचं आहे. हां, त्यांना हे हे करप्या आहे ना, हे कंट्रोलमध्ये राहतं आहे. करपा दिसायला आहे कुठं कुठं. हळदीमधील सगळ्यात महत्त्वाचा कॅन्सरसारखा रोग म्हणजेच करपा, की हे फंगल इन्फेक्शन आहे मित्रांनो. आणि जमिनीमध्ये किती लांब बेडवर हे गेलं आहे हे काही समजत नाही आणि ज्यावेळेस तुम्हाला पानावर दिसायला लागतं त्यावेळेस कॅन्सरसारखं असतं. ज्यावेळेस आपण आपली सगळी टेस्ट करतो आणि नंतर समजतं की पेशंटला कॅन्सर आहे, पण त्यावेळेस ती त्या कॅन्सरची स्थिती ही जवळपास आउट ऑफ कव्हरेज झालेली असते, आउट ऑफ रेंजमध्ये गेलेलं असतं. की आउट ऑफ रेंजमध्ये गेलं ना की ते थोडं कवर करायला थोडंसं अवघड जातं. तर त्यासाठी हे महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्याही वेळेस प्लॉटचं व्यवस्थापन करता त्यामध्ये इमिजिएट स्प्रेमध्ये तुम्ही करप्यासाठी एकाड एक स्प्रे घ्यायला हरकत नाही, कंद सडन आणि करपा यासाठी. तर याचं जर सुरुवातीपासून जर व्यवस्थापन केलं तर आपल्या हळदीवर करपा तर थोडाफार दिसेल, पण तो कंट्रोलमध्ये राहील, वाढणार नाही. हां, हे महत्त्वाचं आहे. आणि थोडंसं बेडमध्ये पण, बेडवर तर पाणी सोडायचं आणि ज्यावेळेस कंदभरणची वेळ असते म्हणजे शेंग लांबणीची, त्यावेळेस मोकळंही पाणी थोडंसं देणं गरजेचं असतं. तर इथं खूपच बारीक पडलं, दाट बियाणंच थोडंसं प्रॉब्लेम आहे इथं. पहा, हे जे इथून इतके जे तास आहेत ना, हे बारीक बियाणं असल्याचं कारण आहे. आणि इथं पहा, बियाणं जे ठोकर आहे त्याचं इथं कसं पान आहे, एक नंबर जबरदस्त आहे ना. इथं पहा शेंग कशी फुगली बघा, एक नंबर. तर थोडीशी आता शेंगा जर उघड्या राहत असतील तर शेंगा उघड्या राहत असतील तर थोडीशी बेडवर माती चढून घ्यायला आपल्याला हरकत नाही. मस्त आहे. अशी जर तुमची शेंग उघडी दिसत असेल तर शे त्या शेंगावर थोडंसं माती अशी चढवणं महत्त्वाचं आहे. शेंग बुजून घ्या, शेंग बुजेल इतकी माती, बस, जास्त नाही. हां, शेंग बुजेल इतकी माती त्यावर चढवणं महत्त्वाचं आहे. तर जास्त माती लावण्याचा प्रयत्न करू नका, फक्त बेडवर एक थोडीशी समजा याच्यात कल्टिवेशन करायचं थोडंसं सरीमध्ये, आणि थोडीशी मोकळी माती असते ना, थोडीशी मोकळी माती जिथं जिथं समजा आपल्याला शेंग उघडी दिसते, जिथं जिथं शेंग उघडी दिसते तिथंच फक्त ती शेंग झाकायपुरती माती चढवायची, जास्त माती नाही चढवायची. आता जी ही शेंग आहे पहा, ही उघडी पडली आहे ना, कारण बेडला जिथं माती कमी लागली तिथं शेंग उघडी पडते. आता ही शेंग उघडी दिसायली तुम्हाला, हां, तर ही शेंग उघडी दिसायली तर ह्या शेंगाला थोडीशी अशी माती लावणं गरजेचं आहे आपल्याला. अशी माती लावणं गरजेचं आहे. शेंग बुजली, बुजा इतकी शेंग बुजली पाहिजे आपली. शेंगवर सरासरी एक इंच, अर्धा इंच, एक इंच माती चढवणं ग्राह्य आहे, बाकी काही गरज नाही. हां, तर मस्त आहे प्लॉट. भारती साहेबांना खूप छान व्यवस्थापन केलं आणि माकूड साहेबांना पण त्याला सपोर्ट खूप छान केला, त्यामुळे आपली हळदीची ग्रोथ एक नंबर आहे, काही अडचण नाही. जबरदस्त प्लॉट आहे.
तर याचं प्लॉटचं सुरुवातीपासून व्यवस्थापन जे केलं आहे शेतीशाळेचं, शेतीशाळेच्या माध्यमातून संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डो आणि क्लोरीन मायक्रोन्यूट्रल असं व्यवस्थापन खूप छान केलं आहे. तर याचं जे कॉस्ट कटून जे उत्पादन आहे ते प्रति एकर दोन लाख रुपयेच्या हिशोबात आहे. एवढं कॉस्ट खर्चा काटून उत्पादन येणं ग्राह्य आहे. तरच आपल्याला शेती आपली ही फायद्याची होईल आणि शेती परवडेल अशी आपल्याला. विश ऑल the best मित्रांनो. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा आणि आपल्याही काही अडचणी असतील तर त्या आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवर टाका. शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तर हे पहा, जी शेंग उघडी पडते, ही जी शेंग उघडी दिसते ना तुम्हाला, हां, ही अशी शेंग उघडी दिसायला नाही पाहिजे, अशी शेंग उघडी दिसायला नाही पाहिजे. शेंग बुजली इतकी माती टाका. आता ही शेंग पहा उघडी पडली, शेंग उघडी पडली, ही शेंग बुजेल इतकी माती टाका. ही कंद पण उघडा पडला, ही कंद बुजेल इतकी माती टाका यावर. हे महत्त्वाचं आहे. बाकी व्यवस्थापन छान आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. हे जे खालचे पानं जे दिसतात तुम्हाला पिवळे, तर वाटतं काही रोग आला का काही की, तसं काही नाही आहे. हे मॅच्युरिटीकडे गेलेलं पान असतं. हे पान मॅच्युरिटीकडे गेलं, याचा आपल्याला काही अडचण नाही. फक्त इमिजिएटली वर शेंड्यावर करपा यायला नाही पाहिजे, कारण वर जर पानावर करपा आला तर तो पूर्ण फो फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया थांबवतं आणि क्लोरोफिलची जी प्रक्रिया आहे हरितलवाची ती झाडामध्ये होत नाही आणि नंतर अन्न अपटेक करणंच झाड थांबवतं आणि नंतर कालांतरानं ते झाड वाळून जातं, म्हणजे तिथं स्टॉप होतं आणि स्टॉप झालं की आपल्या उत्पादनामध्ये शंभर टक्के घट होणार. तर याकडे थोडं लक्ष द्या की शेंड्यावर किंवा झाडाच्या तिसऱ्या पानावर तुम्हाला करपा दिसला नाही पाहिजे, त्याचं व्यवस्थित वेळेवर योग्य व्यवस्थापन करून घ्या. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय Bharat. Wish you all the best. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा आणि पुढील वर्षीचं जे क्रॉप ट्रीटमेंट आहे ज्याही शेतकऱ्यांना घ्यायचं आहे त्या शेतकऱ्यांसाठी परत एकदा नंबर सांगतो, शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरवर क्रॉप ट्रीटमेंट घेण्यासाठी संपर्क साधावा.
पांढऱ्या मुळाचा विकास छान आहे, मस्त. लिचिंग, वॉटर लिचिंगची जमीन आहे, खूप छान परफॉर्मन्स देत आहे सॉईल.